शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी लोकशिक्षण मंडळ सिन्नर नांदूरशिंगोटे संस्थेचे भोजापूर खोरे हायस्कूल चास विद्यालयात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त जगनशेठ खैरनार हे होते. ध्वजपूजन संस्थेचे संचालक भारत शेळके, संचालक रामदास भाबड, संचालक संजय शेळके, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ भाबड, तंटामुक्ती अध्यक्ष बबनराव खैरनार, चास येथील सरपंच उषा जाधव व पोलीस पाटील प्रयागा जाधव यांनी केले. तर स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहण संस्थेचे सचिव सुधाकर शेळके यांनी केले. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एन सांगळे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे पर्यवेक्षक भांड सर यांनी केले. या प्रसंगी व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य भानुदास भाबड, तंटामुक्ती उपाध्यक्ष सुनील भाबड, उपसरपंच वसंतराव आव्हाड, सेवानिवृत्त प्राचार्य बी आर खैरनार, उपसरपंच शिवाजी खैरनार, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष बिडगर, जगनदादा खैरनार, जगन खैरनार, योगेश दराडे, तुकाराम भाबड, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष अशोकराव खैरनार, महेंद्र शिरसाट, माजी उपसरपंच किसन गणपत भाबड, संस्थेचे शिक्षणाधिकारी सी आर दराडे उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयात देशभक्तीपर गीतावर आधारित सुंदर अशी कवायत सादर केली. या संपूर्ण कवायतीचे संचालन क्रीडा शिक्षक डी एस शेळके यांनी केले. यानंतर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विद्यालयातील गीत मंचाने देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या गीतासाठी Bidgar sir, Gosavi sir, Ghuge sir, Munde madam, Pathwe madam यांनी परिश्रम घेतले. मार्च दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावीमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा विद्यालयात पार पडला. इयत्ता दहावीमध्ये प्रथम पाच क्रमांकावर आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. त्यात प्रथम क्रमांक खैरनार उत्कर्षा योगेश, द्वितीय क्रमांक खैरनार सृष्टी भारत, तृतीय क्रमांक भालेराव वैष्णवी बाळासाहेब, चतुर्थ क्रमांक खैरनार ईश्वरी दत्तात्रय, पाचवा नंबर दाराडे प्रतिभा सोमनाथ. या गुणगौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन संस्थेचे शिक्षणाधिकारी दाराडे यांनी केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थेचे सन्माननीय संचालक रामदास भाबड यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याची माहिती सांगितली व मार्गदर्शन केले. संस्थेचे सचिव सुधाकर मामा शेळके यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त जगन खैरनार यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाची माहिती सांगितली व मौलिक असे मार्गदर्शन केले.
या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने वाल्मिक भाबड, दत्तू भाबड, विश्वास तात्या भाबड, मुंबई पोलीस सुंदर भाबड, नामदेव उघडे, सुभाष वारे, आनंदा जाधव, राजाराम मामा उगले, शरद भाबड, भारत खैरनार, जीवन ढाकणे, रामनाथ उघडे, किसन उघडे, भाऊसाहेब बिडगर, शिवाजीराव खैरनार, बाळासाहेब बिडगर, शेखर बिडगर, अनिल भाबड, संपत भाबड, शाहिद सय्यद, संतोष माने, शरद ढाकणे, राहुल भाबड, शंकर केदार, आरिफ सय्यद, संतोष गोसावी, उत्तम बिडगर, चंद्रकांत शिरसाट असे अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक एन एम सांगळे यांनी केले, तर अनुमोदन बी आर सानप यांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एन सांगळे यांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ अंमली पदार्थ विरोधी शपथ विद्यालयातील विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांना दिली व आलेल्या सर्व पाहुण्यांचे व अतिथींचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ शिक्षक R S Gangurde, P T Bodke, Dambale sir, Ratnakar sir, Aher sir, Gaware sir, S P Bhabad, Wankhede sir, Pathwe sir, वरिष्ठ लिपिक बरके, ए आर खैरनार, सुधीर सांगळे, अमोल गवंडी यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ, माजी विद्यार्थी व इतर मान्यवर उपस्थित होते. यानंतर शेवटी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने करण्यात आला. एस एन न्यूज साठी संतोष शिरसाट.
लोक शिक्षण मंडळ सिन्नर नांदूरशिंगोटे संस्थेचे भोजापूर खोरे हायस्कूल चास या विद्यालयामध्ये अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा उपक्रम आपण आपल्या विद्यालयामध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये विभाजन विश विशिका स्मृती दिन आपण साजरा केलेला आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी शपथ आपण सर्व विद्यार्थी पालकांसमवेत त्या ठिकाणी घेतलेली आहेत. त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी या सर्व उपक्रमामध्ये सहभागी होते. यामध्ये सर्व नियोजनामध्ये बिडगर सर, संस्थेचे शिक्षणाधिकारी दराडे सर, पर्यवेक्षक भांड सर यांनी सर्व नियोजन केलं. त्याचबरोबर रांगोळी किंवा इतर ज्या काय कलात्मक बाबी होत्या त्यामध्ये मुंडे मॅडम आणि पत्रे मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं, त्यांचं मी त्या ठिकाणी आभार मानतो. ज्याप्रमाणे आपण बोलक्या भिंती म्हणतो त्याप्रमाणे आपल्या विद्यालयातील सगळे फलक त्या ठिकाणी चित्रकला शिक्षक घुगे एम आर सर आणि रत्नाकर सर यांनी अतिशय त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाला साजेस त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी फलक लेखन त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर कवायती संदर्भामध्ये गवारे सर असतील, आयर सर असतील, गांगोडे सर असतील, एस पी बाबर सर असतील, डंबाळे सर असतील, त्याचबरोबर Wankhede sir, B R Sanap sir, N M Sangle sir यांनी आपल्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक यांनी अतिशय मागच्या आठवड्यापासून मेहनत घेऊन त्या ठिकाणी गीतावरती त्या ठिकाणी त्या आपल्या त्या ठिकाणी कवायत बसवलेली आहेत. त्यांचं पण मी त्या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने धन्यवाद मानतो, त्यांना आभार देत आभार मानतो. तसेच इतर काही कामाच्या संदर्भामध्ये, ऑफिशियल कामाच्या संदर्भामध्ये बरके भाऊसाहेब असतील, मुन्ना तात्या असेल, सुधीर भाऊ असतील, अमोल असेल, त्यांचं पण या ठिकाणी या तीनही दिवशीमध्ये त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य आहेत. त्यामध्ये गीतमंच जो महत्त्वाचा भाग आहे, दराडे सर असतील, भांड सर असतील, गोसावी सर असतील, पतवे सर असतील, अजून सर्वांचा त्या ठिकाणी नावाचा उल्लेख झालेला आहे, कोणाचं नाव राहिलं नाही. पी टी बोडके सर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनीसुद्धा या कार्यक्रमामध्ये त्यांची त्या ठिकाणी मदत दिली, सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि अतिशय उत्कृष्टरित्या उत्कृष्टरित्या त्या ठिकाणी गीतं बसवली आणि त्या ठिकाणी ती सादर केलीत. अशा रीतीने आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांनी या ठिकाणी तीनही दिवस अतिशय उत्कृष्ट तयारी घेऊ तयारी करून त्या ठिकाणी उपक्रम राबवला. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.